सव्वाशे वर्षे मी जगेन असं सगळ्यांना सांगत फिरणारा औरंगजेब एकोणनव्वदाव्या वर्षी खूप थकला. कर्नाटकातल्या वाकिनखेड्याच्या मोहिमेवरून परत आल्यानंतर आता तो म्हणू लागला की अहमदनगर हा माझ्या प्रवासाचा शेवटचा टप्पा आहे. आलमगीर म्हणजे सगळ्या विश्वाला मुठीत ठेवणारा, पण या आलमगीराच्या मुठीत हा शिवरायांचा महाराष्ट्र मात्र कधीच आला नाही. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर औरंगजेब पूर्ण थकलेला, हतबल झालेला. त्याचे शेवटचे काही महिने, काही दिवस पराभवाच्या बातम्यानंतर येणाऱ्या शांततेने भरलेले होते. कसे होते त्याचे शेवटचे दिवस, कसा झाला औरंगजेबाचा मृत्यू, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. वीस जानेवारी सतराशे सहा रोजी औरंगजेब आपल्या शेवटच्या प्रवासासाठी अहमदनगरला आला. त्याच्या पिढीतले जवळजवळ सर्व सरदार आत्तापर्यंत काळाच्या पडद्याआड गेले होते. फक्त असद खान हा एकटाच जिवंत होता, जो त्याचा समवयस्क होता. महाराष्ट्रात आल्यानंतर मागच्या पंचवीस वर्षांच्या मोहिमेत जिंकलेले अनेक किल्ले, सिंहगड, राजगड, राजमाची चंदनवन, सातारा जे मिळवण्यासाठी औरंगजेबाला काही वर्ष झुंजावे लागले होते, ते किल्ले मराठ्यांनी सहजपणे परत मिळवले होते. औरंगजेबाचे इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात, राजकीय जीवनात त्याच्या स्वप्नांच्या ठिकऱ्या होऊन परिणामी सर्व साम्राज्यात गोंधळ आणि विघटन निर्माण झाले. म्हातारपणातील या अवस्थेत शब्दातील एकाकीपणा औरंगजेबाला भेटला. त्याच्या दरबारात भित्रे स्तुतीपाठक, नवीन जबाबदारी स्वीकारायला कचरणारे, सत्य सांगायला घाबरणारे आणि महत्वाकांक्षा आणि परस्परांविषयी मत्सर बाळगून कारस्थाने करणाऱ्या व्यक्तींची भरमार होती. मराठ्यांचे सत राज्य जिंकायचं त्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं आणि ही गोष्ट आता त्याने देखील मान्य केली होती. त्याच्या व्यक्तिगत आयुष्यात देखील एक प्रकारचे अंधारपर्व सुरू होते. त्याचा बंडखोर मुलगा अकबर मध्ये मृत्यू पावला. त्याची मुलगी झेबुनिसा हिने दिल्लीत नजरकैदेत असताना सतराशे दोनमध्ये आत्महत्या केली. त्याची एक सख्खी बहीण गोहर आरा हिचा सतराशे सहामध्ये मृत्यू झाला. सतराशे सहा साली त्याची मुलगी मोहि मेहरुन्निसा आणि तिचा नवरा इजीद बख्श हे दोघेही दिल्लीत मरण पावले. पुढच्या काहीच महिन्यात औरंगजेबाचे तीन नातू मृत्युमुखी पडले. पण खचत चाललेल्या औरंगजेबाला त्याच्या मंत्र्यांनी मानसिक धक्का बसू नये म्हणून यातल्या कित्येक बातम्या दिल्या देखील नाहीत. त्याची तीन मुलं खरं तर अजून जिवंत होती, पण त्या तिघांना लवकरात लवकर औरंगजेब म्हणजेच त्यांचेच वडील मेलेले पाहायचं होतं आणि हे देखील औरंगजेब जाणून होता. औरंगजेबाच्या हृदयाच्या अतिशय जवळ असणारा गुजरातचा सुबी धनाजी जाधव यांनी अनेक वेळा लुटून घेतला. खानदेशा, वराडा, माळवा इत्यादी भागात धनाजी जाधवांनी जोरदार मोहिमा करून बादशाच्या साम्राज्याचे कंबारडे मोडून काढले होते.
बादशहाच्या साम्राज्याचे होणारे हे तुकडे पाहत बादशहा आपला अखेरचा एक एक दिवस मोजत होता. जिथे औरंगजेब राहत होता त्या अहमदनगरच्या छावणीवर देखील मराठ्यांनी हल्ला केला, पण त्यांनी बादशहाच्या हत्येचा प्रयत्न केला नाही. औरंगजेबाला या काळात लढताना मरून किंवा रणांगणात मरून गाजी होण्याची खूप इच्छा होती, पण मराठ्यांनी त्याला मरू दिले नाही. बादशाह एक गोष्ट जाणून होता, ती म्हणजे आपल्या मृत्यूनंतर पुढचे पुढच्या काही दिवसात या साम्राज्याचे तुकडे होणार आहेत. औरंगजेबाचा लाडका पुत्र असलेला कामबख्शला त्याला उरलेले दोन भाऊ जास्त दिवस जगू देणार नाहीत या विचाराने तो तळमळत असेल आणि ही माहिती असताना देखील तो ते टाळू शकत नव्हता, कारण त्याने स्वतः आपल्या बापाची आणि भावांची हत्या करून सिंहासन मिळवले होते आणि त्याची मुले देखील तेच करणार होती. त्यामुळे उगाचच आपल्या सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी तो थकलेल्या अवस्थेत देखील दरबारात उपस्थिती लावायचा. तो म्हणायचा, मी निशक्त झालो आहे, परमेश्वराने मला आपल्याजवळ बोलवावे म्हणून मी दररोज प्रार्थना करतो. काल रात्री मला मोहम्मद पैगंबर यांनी दर्शन दिले आणि सांगितले की वत्सा, तू मृत्यूची इच्छा बाळगतोस हे योग्य नाही. तुला आणखी तीस वर्ष जगण्याचा निर्णय मी घेतला आहे. या अशा गोष्टी सांगितल्यामुळे राज्यातील अस्थिरता निघून जाईल असा औरंगजेबाचा अंदाज होता. पण सगळ्यांनाच आता समजलं होतं की बादशाह जास्त दिवस जगत नाही. आपल्याला भेटणाऱ्या लोकांना आता औरंगजेब सांगू लागला की आपली शेवटची भेट, त्यानंतर पुन्हा भेट होणे नाही. नऊ फेब्रुवारी सतराशे सात रोजी कामबख्श औरंगजेबाला भेटून विजापूरला निघून गेला. त्यानंतर चौदा फेब्रुवारीला शहजादा आजम देखील त्यांना भेटून गुजरातच्या दिशेने निघाला. त्याचा तिसरा मुलगा मुअज्जम यावेळी पेशवारला होता. त्याचा सर्वात आवडता नातू बेदार भक्त हा देखील त्याच्याजवळ नव्हता. त्याच्या मृत्यूच्या समयी त्याचे स्वतःचे आपले असे कोणीही लोक त्याच्यासोबत नव्हते. शेवटच्या काही दिवसात औरंगजेबाने आपला मुलगा शहेजादा आजम आणि कामबख्श यांना दोन पत्रे लिहिली. आपल्या मुलांसाठी त्याने एक मृत्यूपत्रही तयार करून ठेवले, ज्यामध्ये त्याने आपल्या राज्याची वाटणी करण्याचा सल्ला आपल्या मुलांना दिला. त्याचबरोबर त्याच्या मृत्यूपत्रातल्या बाराव्या कलमात त्याने हे देखील मान्य होते की मान्य केले होते की छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्यावरून झालेली सुटका ही त्यांच्या आयुष्यातील एक कधी न भरून येणारी चूक होती.
अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी सकाळी औरंगजेब शयनागारातून बाहेर आला. सकाळी त्याने प्रार्थना म्हटली आणि देवाचं नाव घेत जपमाळ ओढण्यास प्रारंभ केला. त्यानंतर हळूहळू त्याला बेशुद्ध अवस्था प्राप्त झाली. त्याचा श्वासोश्वास जड झाला. तरी त्याने आठ वाजेपर्यंत प्रार्थना केली. तो प्रार्थनेतून उठला आणि त्याची शुद्ध हरपली ती कायमचीच. त्या दिवशी औरंगजेबाने जगाचा निरोप घेतला. शहाजहानचा मुलगा म्हणून जन्माला आलेल्या औरंगजेबाने पन्नास वर्ष राज्य केले. पण त्याच्या मृत्यूनंतर पुढच्या पंधरा वर्षात त्याच्या वंशजांच्या आणि बादशाची स्थिती हास्यास्पद झाली होती. त्याची एक इच्छा मात्र पूर्ण झाली. आपला मृत्यू शुक्रवारी व्हावा असे त्याला वाटायचे. त्याप्रमाणे शुक्रवारी त्याने अखेरचा श्वास घेतला. त्याच्या इच्छेप्रमाणे त्याचे दफन साधेपणाने हजरत ख्वाजा जैनुद्दीन शिराजी या त्याच्या गुरुच्या कबरीजवळ खुलताबाद येथे करण्यात आली. मरताना बादशाचे शेवटचे शब्द होते, अजमा फसाद बक, म्हणजे माझ्या मृत्यूनंतर अंधाधुंदी माजेल. महाराष्ट्रात येताना औरंगजेब आपले शेकडो सरदार आणि सहा लाख सैन्य घेऊन आला होता. इटालियन प्रवासी मनोची म्हणतो की औरंगजेबाच्या या मोहिमेत दरवर्षी एक लाख सैन्य मरत असे. औरंगजेबाच्या सैन्यात लाखो लोक असे होते ज्यांचा जन्म दक्षिणेतच झाला, ते इथेच मोठे झाले आणि त्यांच्या बापजादांचे शहर त्यांनी कधीच पाहिले नाही. त्यामुळे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर या लाखोंच्या सेनेने निश्वास सोडला. प्रत्येक जण त्यांच्या मरणाचीच वाट पाहत होता, पण बादशाह काही मरत नव्हता. या सर्व सैन्याला उत्तरेत आपल्या घरी जाण्याची संधी जवळजवळ सव्वीस वर्षानंतर मिळाली. त्याचा मुलगा आझम शहाला औरंगजेबाने गुजरातची सुभेदारी सांगितली असली तरी तो मुद्दाम हळूहळू पुढे सरकत होता, कारण त्याला माहीत होतं की पुढच्या काहीच दिवसात बादशाह मरणार आणि या वेळेला आपण इथं असणं गरजेचं आहे. त्यामुळे वीस फेब्रुवारीला बादशाहचा मृत्यू होताच दुसऱ्या दिवशी आझमशाह तिथे हजर झाला आणि त्याने बादशाहची अंत्यविधी केला त्याने. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे स्वतःला बादशाह घोषित केलं. थोडक्यात काय तर औरंगजेबाच्या मृत्यूचे दुःख या पृथ्वीवर कुणालाच झालं नाही. आपल्या कट्टर धर्मार्थ वागणुकीने त्याने एकोणनव्वद वर्ष हे जग नासवलं. तो कधी ना चांगला शासक झाला, ना चांगला माणूस, ना चांगला मुलगा, ना चांगला बाप. तो जन्माच्या अगोदर जे सुंदर जग होते तेवढं सुंदर तो जाताना जाताना ते राहिलं नव्हतं. ते तसं कुरूप करण्यात त्याचा स्वतःचाच वाटा होता. स्वतःच्याच मोगल साम्राज्याचा पाया देखील औरंगजेबाने उखडून टाकला. तो मरताना न भूतो न भविष्यती अशी हालत त्याच्या साम्राज्याची झाली. आणि त्याच्या मरणासाठी जर कोण जबाबदार असतील तर ते होते मराठी. मराठी महाराष्ट्रातील औरंगजेबाची कबर ही मराठ्यांच्या पराक्रमाची निशाणी आहे.
या व्हिडिओत दिलेल्या माहितीसाठी आम्ही जदुनाथ सरकारांचे औरंगजेबाचे चरित्र, त्याचबरोबर सेतू माधवराव पगडे लिखित नेतीच्या विळख्यात औरंगजेब, त्याचबरोबर साकी मैस्तेत खानाचे मिसरी आलमगिरी आणि जयसिंगराव पवारांचं मोगल मर्दानी ताराबाई अशा अनेक पुस्तकांचा वापर केला आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर अजूनही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.